हॅलो हॅलो आमदार सोबत बोला ना ते काय अडचण आहे यांच्या गाडीची कोण बोलतोय अमोल खात बोलतोय अरे तू कोण बोलतोय म्हणजे तुलाही शहाणा दिसतो रे हा तुला सांगून तू एवढा शहाणा आला रे आरामखोर तू शानपणा करतो का जास्त तुझा कोण मालक कोण आहे आहे ते कोण ते नंबर वाटव त्याला फोन करायला मला नाही तो उद्या बंद करून टाकतो तुझं शोरूम एवढा शान आहे का तू अरे हा तुला त्यांनी सांगितलं कोण तुम्हाला विचारतो कोण बोलतो आम्ही तुझ्याकडे पाहतो उद्या भासला का जास्त तू हा भाऊ विषय त्यांचा वेगळा आहे त्यांची सर्व्हिस अरे मिळतो तुझी पाहतो मी आता त्या गाडीचं काय करत त्याचा नंबर पाठव मला त्याला कर फोन करायला लाव मला दहा मिनिटात त्याचा फोन आला पाहिजे मला तू एवढा शहा आलाय का नाही तर तुझं ना बघतो मी तुझं कसं तू इथं चालवतो मग एवढा मांजलाय तू रे